नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या युट्यूब चॅनलमध्ये. आज आम्ही परत तुमच्यासाठी एक नवीन टॉपिक, नवीन विषय घेऊन तुमच्यासमोर हजर झालो. मित्रांनो, तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आमच्या चॅनलवरती एस टी महामंडळामध्ये मिळणाऱ्या विविध सवलती व भविष्यात होणाऱ्या भरतीबाबत माहिती दिली जाते. चला तर वळूया मित्रांनो आपल्या विषयाकडे. मित्रांनो, एस टी महामंडळामध्ये प्रवास करत असताना आपल्याला माहिती आहे की एस टी महामंडळामध्ये तब्बल सतरा व्यक्तींना शंभर टक्के प्रवास दिला जातो. मित्रांनो, आताच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री साहेब यांनी पंच्याहत्तर वरती पंच्याहत्तर वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना एस टीचा मोफत प्रवास करण्यात आलेला आहे. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे का की तब्बल सतरा लोक एस टीने शंभर टक्के फ्री प्रवास करू शकतात. तर ती व्यक्ती कोण आहेत जाणून घेऊयात आज त्यांच्या संदर्भात. ती व्यक्ती कोण कोण आहेत, सतरा व्यक्ती. तर ते शंभर टक्के प्रवास करणारे एस टी महामंडळामध्ये ते प्रवासी कोण आहेत, एकूण सतरा व्यक्ती आहेत. आज त्यांची आपण नावं जाणून घेऊयात. तर आपल्यासमोर त्यांची माहिती आहे. ही माहिती मी एस टी महामंडळाच्या अधिकृत वेबसाईटवरून काढलेली आहे. मित्रांनो, एस टीचा मोफत प्रवास एकूण सतरा व्यक्तींना दिली जाते. त्यांची नावे मी आपल्यासमोर वाचतोय. स्वतंत्र सैनिक व त्यांचे एक साथीदारांना वर्षभर मोफत शंभर टक्के सवलत दिली जाते. बसचा प्रकार आहेत साधी, निम आराम, वातानुकूलित. दोन नंबरला आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार प्राप्त व्यक्ती व एक साथीदारांना वर्षभर मोफत प्रवास. मित्रांनो, हे जे मी सतरा व्यक्तीचे नावं वाचतोय ह्यापैकी तुम्ही लाभार्थी आहात का? तुम्ही शंभर टक्के प्रवास फायदा घेतायत का? तर संपूर्ण सतरा नावं वाचेपर्यंत तुम्ही व्हिडिओ पूर्णपणे बघा. आणि तीन नंबर आहे राज्यातील पंच्याहत्तर वर्षावरील ज्येष्ठ नागरिक. आणि नंतर आहे आदिवासी पुरस्कार प्राप्त व्यक्ती व त्यांचे एक साथीदार यांना वर्षभर मोफत प्रवास असतो. नंतर लोकशाही अण्णाभाऊ साठे पुरस्कार्थी व त्यांच्या साथीदारांना वर्षभर मोफत प्रवास असतो. पंढरपूर आषाढी कार्तिकी एकादशीला शासकीय पूजेचे मान मिळवलेल्या एका वारकरी दाम्पत्याला फक्त एका वर्षासाठी मोफत सवलत असतो. आणि विधानमंडळ सदस्य त्यांचे एक साथीदार यांना वर्षभर मोफत प्रवास असतो. आणि अपंग गुणवंत कामगार पुरस्कार प्राप्त व्यक्ती त्यांचे साथीदार यांना शंभर टक्के मोफत प्रवास असतो. आणि राष्ट्रीय राष्ट्रपिता महात्मा गांधी राज्यस्तरीय व्यसनमुक्ती सेवा पुरस्कार प्राप्त व्यक्ती यांना पण शंभर टक्के मोफत प्रवास एस टीचा असतो. मित्रांनो, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे शाही सन्मान योजना यांना सुद्धा शंभर टक्के एस टीचा प्रवास मोफत असतो. मित्रांनो, ही जी माहिती आहे मी एस टी महामंडळाच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन घेतलेली आहे. मित्रांनो, ही यादी जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही M S R T C dot G O V dot in या वेबसाईटवरती जाऊन ही यादी, ही माहिती तुम्ही चेक करू शकता. अशा प्रकारे एस टी महामंडळामध्ये सतरा व्यक्ती शंभर टक्के प्रवास करतात. ही माहिती आज मी तुम्हाला दिली आहे. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली त्या संदर्भामध्ये आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.